हॉटेल व्यवसायाच्या भांडणातून एकाने काठीने मारहाण करून अन्य एकास जखमी केले. झटापटीत गावठी पिस्तूलमधून जमिनीवर गोळीबार करून दहशत निर्माण केली. ही घटना कारणावरून माढा तालुक्यातील मौजे रुही गावच्या हद्दीतील मसोबा देवस्थान येथे भीमा नदीकाठी घडली. अरमान अल्लाउद्दीन शेख असे गोळीबार करून पलायन केलेल्याचे नाव आहे. बशीर मौला मुलानी वय 30 राहणार रुई असे जखमी झालेल्याचे नाव आहे. याबाबत बशीर मुलानी यांचे मेहुणे जावेद बाळू काझी यांनी टेंभुर्णी पोलिसात फिर्याद दिली आहे. दिनांक 31 डिसेंबर रोजी सकाळी 10:40 10:40च्या सुमारास मौजे रुही येथील मसोबा देवस्थानजवळ भीमा नदीकाठी एका जुन्या हॉटेलच्या कारणावरून आरोपी अरमान अलाउद्दीन शेख व त्याच्या एका साथीदारानं बशीर मौला मुलानी यास काठीने डोकीत, हातावर व पाठीवर मारून जखमी केले. पळून जात असताना मुलानी यांनी त्याचा पाठलाग करून त्यास पकडण्याचा प्रयत्न केला. झटापटीत अरमान शेख याने कमरेला असलेल्या गावठी पिस्तलमधून एक गोळी खाली जमिनीवर झाडली. अरमान शेख विरोधात टेंभुर्णी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून शेख फरार आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी भेट दिली. शेख याच्या तपासासाठी पथक नेमण्यात आले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्वाती सुरवसे हे करीत आहेत.